इथून बघू शकता वाट किती भयानक आहे. चुकून जरी पाय घसरला ना काहीच सांगू शकत नाही पुढचं मी. कसलं भयानक जंगल आहे. जय शिवराय मित्रांनो, मी सागर मदने. आज मी तुम्हाला घेऊन जातोय सह्याद्रीतल्या एका जबरदस्त किल्ल्याची सफर करण्यासाठी. तो किल्ला म्हणजेच घनगड किल्ला.
घनगड किल्ला पुण्यापासून पंच्याऐंशी किलोमीटर तर लोणावळ्यापासून पस्तीस किलोमीटर अंतरावरती आहे. उन्हाळ्याच्या दिवसात सह्याद्रीतल्या डोंगरांना अशा आगी लावल्यामुळे कित्येक झाडे आणि वन्यजीव अक्षरशः होरपळून मरतात. घनगडाच्या शेजारील डोंगराला देखील असाच भयानक वणवा लागलेला पाहून क्षणभर ही आग किल्ल्यापर्यंत तर येणार नाही ना, असा प्रश्न निर्माण झाला.
घनगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या एकोले गावामध्ये सध्या आपण पोहोचलेलो आहोत आणि इथे आपण आपली गाडी पार्किंगला लावली. खरं तर गाडी पार्किंगला लावायचं म्हटलं ना तरीसुद्धा असं काळजात धस झालं, कारण मागच्या एका महिन्यापूर्वी याच परिसरामध्ये एकोले व्हॅली वगैरे त्या ठिकाणी जे काही पर्यटक आले होते, जे काही पुण्या मुंबईवरून आलेली जी मुलं होती त्यांनी त्यांच्या गाड्या पार्किंगला लावल्या होत्या, त्यांच्या टू व्हीलर फोर व्हीलर होत्या आणि डोंगराला लागलेली आग किंवा त्या परिसरामध्ये जे गवत वगैरे वाळलेलं होतं त्याला जी आग लागली, मग ती लावली होती कोणी की लागली होती हे माहीत नाही, पण त्या आगीमध्ये सगळ्याच्या सगळ्या गाड्या जळून खाक झाल्या होत्या. त्यामुळे गाडी पार्किंगला लावताना सुद्धा सह्याद्रीमध्ये कुठेही कुठल्याही किल्ल्याच्या पायथ्याशी वगैरे गाडी व्यवस्थित ठिकाणी पार्किंगला लावा, जिथे आपली गाडी सेफ असेल. तर इथे आपण एकोले गावामध्ये आहोत. इथेच एक छोटंसं मंदिर वगैरे दिसतंय, मूर्ती आहे आणि याच मंदिराच्या समोर जागा आहे, तिथं आपण आपली गाडी पार्किंगला लावली आणि इथून आता आपला ट्रेक आपण स्टार्ट करणार आहोत. तर आपल्याला जायचं आहे मागच्या बाजूला. माझ्यासोबत प्रदीप असणार आहे आजच्या ट्रेकला आणि आम्ही त्या बाजूला आता ट्रेक स्टार्ट करत आहोत. आम्हाला थोडासा ट्रेक चालू करायला उशीर झाला आहे, म्हणजे दुपारचे दोन वाजलेत, कारण आम्हाला यायलाच पुरंदरवरून थोडासा वेळ लागला आणि चार ते साडेचार तासांचा प्रवास झाला, त्यामुळे जास्तच वेळ गेला. तर आता आपण इथे जास्त वेळ न घालवता थेट ट्रेक चालू करूयात. प्रदीप आणि मी आम्ही दोघं आजचा ट्रेक कंप्लीट करणार आहे. खरं तर आजच्या दिवशी आमच्यासोबत काहीच व्यवस्थित घडत नाही. एक तर आम्ही चार तासाचा प्रवास होता, आम्हाला पाच ते साडेपाच तास लागले.
त्याच्यानंतर इथे इंटरनेट सेवा पूर्ण बंद आहे, मॅप वगैरे काहीच चालत नाही आहे. त्याच्यामुळं आणखी एक अडचण अशी की वाटा वगैरे सापडणं मुश्किल आणि पूर्ण डोंगराळ भाग आहे. तुम्ही इथे बघू शकता, आता इथे किल्ल्याच्या पायथ्याशी बोर्ड वगैरे लावलेला आहे आणि त्याच्यावरती लिहिलं आहे की वाघ, बिबट्या, लांडगा वगैरे असे जे जंगली प्राणी आहेत ते आपल्याला इथं दिसू शकतात. जर तुमचं नशीब खराब असेल तर तुम्हाला हे प्राणी दिसू शकतात. आपल्याला नाही दिसणार अशी अपेक्षा करूयात आणि आपला ट्रेक सुरू करूयात. इथून तिकडे तैलबैला सुद्धा किल्ला दिसतोय. तिकडे लांबवरती जे दोन डोंगर शेजारी शेजारी दिसतात ना, तो तैलबैला किल्ला आहे. तर आपण चाललोय किल्ल्याकडे. काय आवाज आला रे? काहीतरी आहे इकडं गवतामध्ये. दुपारच्या वेळेला ऊन जास्त कडक आहे, पण एका गोष्टीचा फायदा आहे, या बाजूने पूर्ण झाडांची सावली येते आणि त्यामुळे ज्या पायवाटेनं आपण चाललोय ना त्या पायवाटेवरती आपल्याला सावली पाहायला मिळते. आज आपल्यासाठी सगळ्यात जास्त त्रासदायक जर कुठली गोष्ट असेल ना तर ती म्हणजे भयानक ऊन. बरोबर माथ्यावरती सूर्य आहे आणि त्याच्यामुळे ना या ठिकाणी आपल्याला काहीतरी दिसतंय, कदाचित मंदिर वगैरे असावं. गणेश्वर महादेव मंदिर असा इथं एक छोटा बोर्ड लावलाय आणि त्या बोर्ड पासून वाव क्या बात आहे, शिवपिंड आपल्याला पाहायला मिळते, बघू शकता. आणि या बाजूला काही विरगळ वगैरे आहेत.
युद्धामध्ये मरण पावलेल्या वीरांच्या स्मरणार्थ अशा विरगळी तयार केल्या जात. त्यांच्या बलिदानाचे स्मरण राहावे आणि पुढच्या पिढींना त्यांच्या बलिदानातून प्रेरणा मिळावी यासाठी अशा विरगळींची निर्मिती केली जात होती.
अशा किल्ल्यांवरती शक्यतो एकट्यानं कधी येऊ नका, कारण जंगल इतकं घनदाट आहे ना, एकटा माणूस आला आणि त्याला जर किल्ल्यावरचं काही माहीत नसेल तर मात्र वाटा देखील चुकतात आणि भीती वाटू शकते एकट्या माणसाला. कारण इकडे बघू शकता कोणच नाहीये जवळपास, सगळीकडे नुसतं जंगल दिसतंय. मी आणि प्रदीप आम्ही दोघंच सध्या या किल्ल्यावरती आहोत. म्हणजे अजून तर किल्ल्यावरती पोहोचलोच नाही, अजून आम्हाला जायचंय वरती. किती वेळ लागणार आहे माहीत नाहीये. आपल्याला आणखी एक इथे मंदिर पाहायला मिळाले, ते मंदिर कशाचं इथे बघूयात.
या मंदिरापासून जवळच आणखी एक मंदिर आहे, बघू शकता झाडाझुडपांच्या मध्ये. मंदिर कशाचंही माहीत नाहीये आणि आपल्याला इकडून जायचंय.
घनगड किल्ल्याचा इतिहास म्हणजे हा किल्ला नेमका कोणी बांधला हे ज्ञात नसले तरी या किल्ल्याचा प्रथम उल्लेख निजामशाहीत केलेला आढळतो. हा किल्ला आधी कोळी सामंतांकडे होता, नंतर तो निजामशाहीत आला. निजामशाहीच्या ऱ्हासानंतर हा किल्ला आदिलशाहीतील सरदार असलेले ढमाळे देशमुख यांच्या ताब्यात होता. छत्रपती शिवरायांनी आदिलशाहीचे सरदार ढमाळे देशमुख यांना स्वराज्यात सामील करून घेतले आणि त्याचसोबत सोळाशे अठ्ठेचाळीसच्या सुमारास हा किल्ला स्वराज्यात सामील झाला. पुरंदरच्या तहामध्ये मोगलांना दिलेल्या तेवीस किल्ल्यांमध्ये घनगड हा किल्ला देखील होता.
कसलं भयानक जंगल आहे बघू शकता. जुन्या काळातल्या म्हणजे शिवकाळातल्या पूर्ण दगडाच्या अशा दीपमाळा अजूनही आपल्याला घनगड किल्ल्यावरती जात असताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. इथे एक मंदिर आहे, म्हणजे माग इथे मागच्या बाजूला, आणि त्या मंदिराच्या समोर या दीपमाळा लावलेल्या आहेत.
घनगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं हे गारजाई देवीचं मंदिर. हे मंदिर जरी बाहेरून नव्यानं बांधलेलं असलं तरीही मंदिरातील मूर्ती मात्र फार प्राचीन आहे.
किल्ल्याचा ट्रेक जास्त मोठा वाटत नाही, पण पूर्ण अशी खडी चढाई, त्याच्यामुळे ना जास्त दम लागतोय. पायऱ्या पण आहे ना थोड्याशा लांब लांब आहेत. या किल्ल्यावरचा एक फेमस पॉइंट म्हणजे मागे जे दगड दिसत आहे तुम्हाला, त्याच्यावरती उभं राहून बरेच जण फोटो वगैरे काढत असतात. तर इथूनच आपल्याला डाव्या हाताने या बाजूने वरती जायचंय आणि मागच्या बाजूला बघू शकता एक अशी खिंड आहे, याला मारखिंड असं म्हटलेलं आहे. कोणाला मार माहीत नाही, पण नाव आहे तसं खिंडीचं. आणि इथून आपल्याला वरती जायचंय.
हा किल्ला म्हणजे पूर्ण असा एक खडक आहे आणि त्या खडकावरून आपल्याला पायरी मार्गाने वरती जायचंय. इकडे बघू शकता हे कसं आहे, एकदम डेंजरस. दगडावरून पायऱ्या आहेत, पण जाताना फार जपून जावं लागेल, कारण चुकून जरी पाय घसरला तरी खेळ खल्लास. बघू शकताय किती भयानक वाटतंय, खूपच जबरदस्त. पण या बाजूला अशी मोठी दरी आहे आणि या बाजूला खडक, आणि त्याच्यामधून आपल्याला हळूहळू पुढे जायचंय. या ठिकाणी बघू शकता एक पहारेकऱ्यांना वगैरे बसण्यासाठी जशी व्यवस्था असते ना तशी एक इथं व्यवस्था आहे. छोटीशी गुहा आहे दगडाच्या आतमध्ये खोदलेली. आणि या किल्ल्याच्या बरोबर समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता हा एक उंच असा डोंगर. प्रदीप नको जाऊ. इथून बघू शकता वाट किती भयानक आहे, चुकून जरी पाय घसरला ना काहीच सांगू शकत नाही पुढचं मी. आणि प्रदीप नेमका त्या बाजूला गेलाय. नको जाऊ प्रदीप, ये माघारी, रिस्क नको अजिबात. कशाला गेलाय तिकडे एवढ्या अडचणीत, ये माघारी.
म्हणलं काहीतरी असेल.
नको नको नको,
तिकडे पुढे जायला जागाच नाही,
नाही नको, जायचं पण नाही आपल्याला. ये माघारी, चल पटकन, हळूच या एकदम व्यवस्थित पकडून.
काहीच नाही.
फार खतरनाक आहे हे सगळं. जीवावरती उदार होऊन कधी कधी किल्ले पाहावे लागतात, कारण किल्ल्यावरच्या वाटा ह्या फारच खतरनाक असतात. किती भक्कम खडक आहे. तर इथून आता आपल्याला जायचंय मागच्या बाजूला. इकडे प्रदीप बसलाय, तिकडून नाही जायचं, खालून मार्ग आहे. तर इथून आपल्याला त्या प्रवेशद्वाराकडे जायचंय.
तर इथे पाहू शकता आपल्याला दिसला एक खेकडा, पण बिचारा मेलाय आता. उन्हामुळे इकडे पाणी वगैरे नसेल त्याच्यामुळे जीव सोडलाय त्यानं. त्यामुळे आपण सुद्धा किल्ल्यावरती येताना पाणी वगैरे व्यवस्थित जास्त घेऊन या, नाहीतर पाणी नसेल तर आपल्याला पण जीव सोडावा लागेल.
इसवी सन सतराशे सत्याहत्तर ते सतराशे त्र्याऐंशी या काळामध्ये महिला कैद्यांसोबतच अनेक राजकैदी या किल्ल्यावर ठेवल्याचे उल्लेख आपल्याला ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये वाचायला मिळतात. सर्वात शेवटी हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात होता.
घनगड किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ आता आपण पोहोचलोय. इकडे मागे पाहू शकता या किल्ल्याचा महादरवाजा म्हणजे पहिलं प्रवेशद्वार. फार सुंदर प्रवेशद्वार आहे. दोन्ही बाजूला दोन भक्कम बुरुज आणि मधून पायरी मार्ग. तर इथून आता आपण किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करूयात. फारच सुंदर पाहू शकता या बाजूचा बुरुज आणि असाच एक बुरुज या बाजूला देखील फार भक्कम आहे.
साधारणतः अर्धा ते पाऊण तासाच्या पायी ट्रेकनंतर आपण किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराच्या जवळ पोहोचलो. पहिल्या प्रवेशद्वारातून पुढे येताच समोरच दोन लेणी सदृश गुहा पाहायला मिळाल्या. पूर्ण दगड फोडून तयार केलेल्या या गुहा त्या काळी कशा निर्माण केल्या असतील असा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही. घनगड किल्ल्याला तैलबैला, कोरीगड, सुधागड आणि सरसगड अशा असंख्य किल्ल्यांनी वेढले आहे. मात्र तरीही स्वतःचे वेगळे अस्तित्व जपत हा बुलंद आणि बळकट किल्ला दिमाखात उभा आहे.
कसलं खतरनाक आहे हे गडकिल्ले. पाहायला जितके सुंदर वाटतात ना तितकेच ते खतरनाक आणि जीव घेणे सुद्धा कधी कधी वाटायला लागतात. याचं कारण म्हणजे फक्त कल्पना करा तुम्ही घर बसल्या, माझ्या मागे जो दगड दिसतोय ना तो पूर्वी वरती इथे जॉईंट असेल, पूर्ण एकच खडक असेल, पण त्या खडकाचा काही भाग तुटलाय आणि तो असाच खाली कोसळल्यामुळे तुम्ही बघू शकता असा जमिनीला एका बाजूने टेकलाय आणि इकडे मार्ग तयार झालाय. पण विचार करा, ज्या वेळेला हा खडक असं तुटून खाली पडलेला असेल ना, त्याच वेळेला जर या ठिकाणावरून कोणी येत जात असतं तर काय झालं असतं ना, कल्पना करून सुद्धा भीती वाटते. कारण हा खडक इतका मोठा आहे ना की मला असं वरती ढगात बघितल्यासारखं असं वरती डोळे करून बघावं लागतं, इतकं उंच खडक आहे. बघू शकता. आणि याच बाजूला खडकाच्या वरती एक मंदिर आहे, मूर्ती दिसते देवीची, ती बघूयात आपण. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्याला देवीची मूर्ती पाहायला मिळते. आपण इकडून आलो होतो ट्रेकला, बघू शकता हा पायरी मार्ग इकडून. तर इथून पुढे चालू होतो आपला शिडीचा मार्ग. तुम्ही पाहू शकता लोखंडी शिडी लावली आणि या शिडीवरून आपल्याला वरती जायचंय. शिडीवरून वरती चढणं जास्त धोकादायक नाही. आणि इथं आपल्याला थोडंसं वरती आल्यानंतर एक पाण्याचं टाकं पाहायला मिळाले, बघू शकता इथे. विशेष म्हणजे त्याच्यामध्ये अजून सुद्धा स्वच्छ आणि शुद्ध पाणी आहे. असाच एक शिडीचा मार्ग आपण म्हणजे खुंटीचा मार्ग आपल्याला हडसर किल्ल्यावरती पाहायला मिळाला होता. आणि तिथून बरोबर त्या मार्गाने वरती आल्यावर असंच पाण्याचं समोर एक टाकं पाहायला मिळालं होतं. याच्यापेक्षा मोठं होतं, हे थोडंसं लहान आहे. इथं दोरी वगैरे बांधलेली आहे, त्या दोरीला पकडून आपल्याला पुढे जायचंय, कारण इथे पाय वगैरे घसरू शकतो. किल्ल्याचा मार्ग वाटतोय तितका अवघड नाहीये, पण मजा येते Killa चढताना. इथं आपल्याला पाण्याचे हौद पाहायला मिळाले, म्हणजे टाके. वा, बघू शकता दगडामध्ये असा पिलर खांब वगैरे तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे पाण्याचं टाकं वगैरे आपल्याला दिसतंय, बरोबर.
या बाजूला पहारेकऱ्यांना बसण्यासाठी वगैरे खोली तयार केली, फारच सुंदर. खरं तर त्या बाजूला सुद्धा पाण्याचे टाके आहेत आणखी, बघूयात आपण. हे पाहू शकता, उन्हाळ्यात सुद्धा हे पाण्याचे टाके तुडुंब भरलेत, इतकं पाणी आहे. इकडे पाहू शकता, भारी,
निव्वळ पाणी आहे राव.
किती स्वच्छ पाणी. या किल्ल्यावरती पिण्याच्या पाण्याची कुठलीच अडचण येणार नाही, कारण हे जे पाणी आहे ना ते एकदम स्वच्छ आहे. तर आपल्याला एका हातामध्ये ही दोरी पकडायची आणि दुसऱ्या हातामध्ये शूटिंगसाठी कॅमेरा पकडायचा आहे.
वरून धरू का मी? येत येता येईल का?
येतोय, चला.
एक देवळी आहे बघ.
या किल्ल्यावरती ना दगडावरचं बरंचसं असं कोरीव काम आहे. कोरीव काम म्हणजे पहारेकऱ्यांच्या देवड्या वगैरे पूर्ण दगडामध्ये अशा दगड चौकोनी आकारात फोडून तयार केलेले आहेत.
पहिले पायऱ्या असतील ती, पण ती सगळे वाहून गेले.
तर या किल्ल्यावरचं दुसरं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. माझ्या पाठीमागे पाहू शकता, या प्रवेशद्वाराची जी वरची कमान आहे ना ती ढासळलेली आहे पूर्ण, पण दोन्ही बाजूचं बांधकाम अजून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. इकडे मोठा बुरुज आहे. तर या प्रवेशद्वारातून पुढे जाऊयात. पाहू शकता या मोठमोठ्या दगडी शिळा आपल्याला अजून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची एक आठवण करून देतात.
किल्ल्यावरील बहुतांशी बांधकाम सध्या उद्ध्वस्त झाले असले तरी हे बुरुज मात्र अजूनही काही अंशी सुस्थितीत आहेत.
या किल्ल्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यावरती आपल्याला बरीच पाण्याची टाकी पाहायला मिळतात आणि ही सगळी टाकी दगड फोडून तयार केलेली आहेत. तुम्ही पाहू शकता, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे सुद्धा पाण्याचं एक टाक आहे. याच्यामध्ये सध्या पाणी नाही, पण पावसाळ्यात मात्र हे टाकं पूर्ण भरून वाहत असेल. आतापर्यंत सात आठ पाण्याची टाकी पाहायला मिळाली. आणखी बरंच काही काही या किल्ल्यावरती आहे जे आपल्याला पाहायचंय. आई शपथ, इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता असंच दगडामध्ये कोरलेलं एक पाण्याचं टाकं, पूर्ण असं तलवारीच्या पात्यासारखं लांबलचक आहे. आमच्याकडे वेळ फार कमी आहे, कारण हळूहळू सूर्य आता खाली जायला लागलाय. काही वेळानंतर अंधार पडेल, मग काहीच दिसणार नाही. त्याच्या अगोदर आपल्याला सगळा किल्ला पाहावा लागणार आहे. या किल्ल्यावरती असलेलं जुन्या काळातलं बांधकाम आपल्याला दिसतंय. हे पाहू शकता, सगळं जुनं बांधकाम.
इथे वाडा वगैरे असू शकतो राहण्याचा. पडझड झालेली आहे सगळी. होय, खतरनाक. इथं आपल्याला काय दिसलंय बघा. बापरे, काहीतरी भुयार आहे. उतरण्यासाठी पायऱ्या आहेत, माहित नाही काय आहे. आई शपथ, फारच डेंजर असं काहीतरी, माहित नाही नक्की काय, कारण पूर्ण अंधार आहे खाली. याच्या आतमध्ये जाता नाही येणार, कदाचित जाता येईल, पण आता इथं जाणं धोकादायक आहे, कारण काहीच दिसत नाहीये. सूर्य सुद्धा आता मावळायला लागलाय, त्यामुळे सूर्य मावळायला लागल्यामुळे आता किल्ल्यावरतीच थोडा थोडा अंधार पडायला लागलाय.
त्यात पाणी असेल सगळं खाली.
त्याची थोडीफार पडझड झाली, पण या बुरुजाच्या बाजूने असे पहारेकऱ्यांना लक्ष ठेवण्यासाठी अशी जागा वगैरे आहेत. या किल्ल्यावरती वरच्या बाजूला बरोबर मध्यभागी स्वराज्याचा भगवा ध्वज फडकताना दिसतोय आणि आता आपण तिकडेच चाललोय. इथे सुद्धा आपल्याला काही बांधकामाचा अवशेष पाहायला मिळतोय, बघू शकता.
किल्ल्याच्या सगळ्यात वरचा परिसर जास्त मोठा नसल्यामुळे अंदाजे अर्ध्या ते एक तासामध्येच आपण संपूर्ण किल्ला पाहू शकतो.
साधारणतः जेमतेम एक तासामध्ये आपला सगळा किल्ला पाहून झालेला आहे आणि आता आपण या किल्ल्याच्या खाली उतरूयात, कारण आता जवळपास सहा वाजलेत, म्हणजे पुढच्या काही वेळामध्ये म्हणजे अर्ध्या ते पाऊण तासामध्ये पूर्ण अंधार पडेल. अंधार पडण्या अगोदर आपल्याला खाली उतरायला हवं, कारण नंतर या दगडावरून खाली उतरणं फार अवघड होऊन जाईल. तर मित्रांनो, घनगड किल्ला आपला सगळा पाहून झालेला आहे. किल्ला पाहण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, जेमतेम अर्ध्या ते एक तासामध्ये आपण सगळा किल्ला पाहू शकतो. हा video तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की आम्हाला सांगा. खरं तर आपण उन्हाळ्यात या किल्ल्यावरती आलोय, पण उन्हाळ्यातच हा किल्ला इतका सुंदर आहे तर पावसाळ्यात हा किल्ला कसा दिसत असेल? स्वर्गापेक्षाही सुंदर जर काय असेल ना तर तो आपला सह्याद्री आहे आणि सह्याद्रीमधले शिवाजी महाराजांचे असंख्य गडकोट आहेत आणि त्यापैकीच एक म्हणजे आज आपण पाहिलेला घनगड किल्ला. हा video जर तुम्हाला आवडला असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय असं लिहायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात सह्याद्रीतल्या अशाच एखाद्या भन्नाट किल्ल्याची सफर करण्यासाठी पुढच्या किल्ल्यावर. तोपर्यंत जय शिवराय, हर हर महादेव.